जल्लोष नववर्षाचा, मराठी अस्मितेचा, हिंदू संस्कृतीचा सण उत्साहाचा, मराठी मनाचा गुढीपाडवा आणि मराठी नववर्षाचे स्वागत होत असतानाच नाशिकमधील पाथर्डी गाव, गावळाणे रोड, SSK हॉटेलजवळ पाथर्डी शिवारात पंकज पाटील, देवेंद्र साळवे, हर्षल शिंदे, गोपाल जोरवेकर, विलास भंडारे, लौकिक पाटील या मित्रमंडळींनी सुसज्ज असे हॉटेल the budget in take या मित्रमंडळींनी सुसज्ज असे हॉटेल the budget in याची निर्मिती करून या शानदार हॉटेलचा उद्घाटन समारंभ प्राचार्य प्रशांत पाटील, भाजप नेते जगन पाटील, माजी नगरसेवक शिवाजी चुंबळे, नाशिक जिल्हा बाजार समिती सभापती कल्पना चुंबळे, रवी पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख DJ Suryavanshi, doctor Subhash Bhamre, Bapurao Patil, Devram Saidani, Dasharath Gangurde, Pravin More, Anil Jadhav, Dilip Devang, Pravin Sonawane, Shailesh Salunkhe यांच्या उपस्थितीत फीत कापून या हॉटेलचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी हॉटेलची पाहणी करत या SSRN ग्रुपच्या हॉटेल निर्मितीला भरभरून शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
Yes sir, centre roll sir.
माझा विद्यार्थी पंकज पाटील आणि त्यांचे मित्र चार यांनी मिळून बजेट इन हॉटेल जे काढलं आहे, त्याचं उद्घाटन आत्ता झालेलं आहे आणि या उद्घाटन प्रसंगी मला विशेष आनंद होतोय की त्यांच्या मित्रांनी नवीन क्षेत्रात प्रवेश घेतलेला आहे आणि हा पाथर्डीचा एरिया फार डेव्हलप होतोय. त्यामुळे इथल्या एरियाची ही गरजच होती. ही हॉटेल फारच भरभराटीला जाईल यात मला काही शंका नाही आणि याच्या अनेक ब्रँचेसही नाशिक शहरात आणि महाराष्ट्रात निघोत याच्याकरता मी शुभेच्छा देतो. त्यांचे वडील रवींद्र पाटील हे अतिशय उद्योगी गृहस्थ आहेत, प्लंबिंग असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, भाजपच्या नवीन नाशिक विभागाचे ते अध्यक्ष आहेत. प्लंबिंगच्या बरोबरच बिल्डरशिपपासून अनेक व्यवसाय ते करतात. पंकजने सुरुवातीला सप्लायरचा व्यवसाय केला, सगळ्या मित्रांना एकत्र आणलं आणि अतिशय देखणं हॉटेल इथं उभं केलेलं आहे. मी खानदेश मराठा मंडळ आणि सगळ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. त्यांची आयुष्याकरता नवीन वर्षाच्या निमित्तही शुभेच्छा देतो. त्यांच्या भरभराटीकरता ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
हॉटेल बजेट इनच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले प्रशांतजी पाटील सर आणि या हॉटेलचे सर्व संचालक पंकज असतील, त्यांचे सर्व जोडीदार असतील, अतिशय मेहनतीने खऱ्या अर्थाने हे हॉटेल या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. आपण सगळे उपस्थित असलेले सर्व त्यांचे परिवारातील असतील, मित्र कंपनी असतील, सगळ्यांनी त्यांचा वेळ देऊन त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. प्रथमतः आपलं सगळ्यांचं मी या कंपनीच्या वतीने सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
पंकज असेल, त्याचा दुसरा मित्र देवेंद्र आणि त्यांचे सगळे मित्र यांनी कष्टाने जरी उभं केलेलं असेल, पण आपल्या सगळ्यांच्या प्रेमाने आणि आपल्या आशीर्वादाने याला पुढे चालना मिळणार आहे. आपण सगळ्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. अतिशय देखणं असं हॉटेल या ठिकाणी या पाथर्डीमध्ये आपल्या सेवेसाठी त्यांनी उभं केलेलं आहे. नाशिक शहरात असे फार कमी हॉटेल्स आहेत असे की सुंदर असं त्यांनी या ठिकाणी जर बघितलं, सोफा सेट वगैरे असं सगळं डायनिंग हॉल असं सगळा तो विषय केलेला आहे. सुंदर एक कॅबिन बनवलेलं आहे आणि आपल्यासाठी अतिशय चांगला सुखसोयीने असं हॉटेल या ठिकाणी उभं केलेलं आहे. मी या सर्व त्यांचा हॉटेल बजेट इनच्या सर्व संचालक आणि त्यांच्या मित्रपरिवारांना मनपूर्वक शुभेच्छा देतो की त्यांचे असेच उत्तरोत्तर प्रगती होत राहो. आज पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर त्यांनी हे हॉटेल चालू केलेलं आहे. निश्चितपणे नाशिक शहरात याच्या अनेक ब्रांचेस होतील. नाशिकच नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांच्या ब्रांचेस व्हावं अशा मनपूर्वक मी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.
गुढीपाडव्याच्या सर्व हॉटेलच्या मॅनेजमेंटला शुभेच्छा देते आणि पाटील परिवाराने जे हॉटेल बजेट इन याचं उद्घाटन केलं आहे, ते हॉटेल याची अशीच भरभराट हो, चांगला त्याचा चांगले आमचे गवळणकर पाथर्डीकर त्याला रिस्पॉन्स देतील आणि रोज रोज म्हणजे कोणी ना कोणी येऊन आणि तुमच्या हॉटेलचं नाव काढतील, एवढीच मी पाटील परिवाराला शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
नाशिककरांसाठी खास मेजवानी देण्याच्या उद्देशाने सुसज्ज सर्व सोयींनी युक्त प्रशस्त पार्किंग, जेवणासाठी उत्तम सोय, तितक्याच प्रेमळ कर्मचारी वृद्धांसह व्हेज नॉनव्हेज रेस्टॉरंटमध्ये वेगवेगळ्या डिशेस, सी फूड्स, माशांचे विविध प्रकार, खमंग तेवढेच चवदार हवेशीर भोजनासाठी बनवलेल्या उत्तम हॉटेलचा एकदा आस्वाद घेण्यासाठी नाशिककरांनी अवश्य भेट द्यायला हवी, असे आवाहन हॉटेलचे संचालक पंकज पाटील आणि देवेंद्र साळवे यांनी केले आहे.
खूप खूप शुभेच्छा. आज हॉटेल the budget in याचं आपलं उद्घाटन झालं आहे. आपलं हॉटेल हे गव्हर्नर रोड, पाथर्डी गव्हर्नर रोडला आहे आणि आपल्या हॉटेलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्हेज नॉनव्हेज डिशेस पण अवेलेबल आहेत आणि त्या डिशेसचा आस्वाद घेण्यासाठी सर्वांनी आवर्जून इथे जमावे आणि नक्कीच यानंतरही आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे अजून नवीन नवीन डिशेस चालू करणार आहे, त्याचा पण तुम्ही आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
हार्दिक शुभेच्छा. आज नवीन सुरुवात केली आम्ही सगळ्या मित्रांनी. लहानपणापासून सोबत होतो, छोटी छोटी सुरुवात केली, त्याच्यापासून मोठे झालो. आज एवढे मोठे व्यक्ती आल्याबद्दल खूप छान वाटतं, मन भरून आलं की आज आपण एवढं विश्व तयार करतोय आणि याच्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं. आणि इथे ह्या हॉटेलमध्ये व्हेज, नॉनव्हेज आणि सी फूड म्हणजे समुद्रातले जे मासे त्याचं स्पेशल थाळी, तर सगळ्यांनी त्याचा आस्वाद घ्यावा आणि सगळ्यांनी असाच आशीर्वाद द्यावा. आणि पुढची जी ब्रांच ओपन करू तेव्हा तुम्ही सगळ्यांनी असंच प्रेम द्यावं, हीच नम्र विनंती.
या उद्घाटन प्रसंगी हॉटेलचे विविध क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विविध मान्यवर, परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.